नमस्कार, मी सुभाष सुरपाम, Social Science या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण बघू पाण्याची सूक्ष्मजीवशास्त्रीय प्रतवारी. मॅकक्रेडी या शास्त्रज्ञाने 1915 साली मोस्ट प्रोबेबल नंबर या तंत्रज्ञानाने संख्याशास्त्रीय पद्धत वापरून पाण्याच्या नमुन्यातील जीवाणूची संख्या मोजण्याचे तंत्र विकसित केले. पुढे त्यावर संशोधन करून कोचरेन यांनी 1950 साली ही पद्धत प्रमाणित केली. पाण्यातील रोगकारक जीवाणूची संख्या प्रत्यक्ष मोजणे जवळजवळ अशक्य आहे. यात गुणात्मक पद्धतीचा अवलंब केला जातो. यापैकी एक पद्धत म्हणजे MPN. MPN method म्हणजे मोस्ट प्रोबेबल नंबर तंत्र. MPN म्हणजे 100 मिलीलिटर पाण्यात असलेल्या जंतूची संख्या मोजण्याचे हे संख्याशास्त्रीय तंत्र होय. पाण्यातील रोगकारक जीवाणूचा प्रतिनिधी म्हणून एस्केरिया कोली याला दर्शक जीवाणू मानले जाते. अशा जीवाणूची विशिष्ट द्रव्य माध्यमातून वाढ झाली तर त्या माध्यमाचा रंग बदलतो. रंग बदलल्यास त्याला पॉझिटिव्ह प्रक्रिया असे म्हणतात. ही पद्धत 3 पायऱ्यामध्ये पूर्ण केली जाते. पहिली पायरी म्हणजे प्रिझम्प्टिव्ह चाचणी, दुसरी चाचणी असते कन्फर्म आणि तिसरी चाचणी असते कम्प्लिटेड. यात प्रदूषणाचा बांधण्यासाठी पहिली चाचणी पुरेशी ठरते. या तंत्रज्ञानात 15 परीक्षा नलिकामध्ये 5 नलिकाचा एक संच या पद्धतीने मॅकॉन्की पर्पल हे माध्यम विशिष्ट प्रमाणात विभागून टाकण्यात येते. प्रत्येक नलिकेत डरहॅम नालिका उपळी टाकण्यात येते. या नालिकातील माध्यम निर्जंतुक करून संचातील नलिकामध्ये प्रत्येक 10, 1, 0.1 मिलीलिटर प्रमाणात तपासाचे पाणी विभागून टाकले जाते. या सगळ्या नलिका 37 डिग्री अंश सेल्सिअस तापमानाला 24 तास ठेवल्या जातात. पाण्याच्या नमुन्यात जर कोलिफॉर्म असतील तर डरहॅम नलिकेत वायूचे बुडबुडे दिसतात आणि माध्यमाचा लाल रंग पिवळा होतो. कोलिफॉर्म तीव्रतेनुसार रंग फरक दिसतो. याला प्रिझम्प्टिव्ह पॉझिटिव्ह असे म्हणतात. समजा पहिल्या संचातील 5 नलिकेमधील मध्यम पिवळे झाले, दुसऱ्या संचातील 2 नलिकामधील मध्यम पिवळे झाले आणि तिसऱ्या संचातील 0 नलिकेमधील मध्यम पिवळे झाले असे असेल तर या प्रिझम्प्टिव्ह चाचणीचा निष्कर्ष 5, 2, 0 असा वाचला जातो. या संदर्भातील मॅक क्रेडिट तक्त्याचा वापर करून या निष्कर्षानुसार आपल्याला 100 मिलीलिटर पाण्याच्या नमुन्यात कोलिफॉर्म परिवारातील जंतूंची संख्या MPN इंडेक्सनुसार 50 इतकी निश्चित करता येते. या संख्येनुसार पाण्याची गुणवत्ता उत्तम, चांगली की अयोग्य अशी प्रतवारी करता येतो. सदर लेख हा डॉक्टर रंजन गर्गे यांचं असून मराठी विज्ञान परिषदेमध्ये इथून घेण्यात आलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. असे नवीन नवीन सायन्सच्या जगातल्या घडामोडी आपण आपल्यासाठी देणारच आहोत. तोपर्यंत काळजी राहा आणि Social Science या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.